नमस्कार, THE VIDARBHA NEWSच्या प्रचार दौऱ्यामध्ये आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक 20 सूतगिरणी सामरानगर परिसरामध्ये आणि या ठिकाणी BJPचे चारही उमेदवार आपल्याबरोबर आहेत. आपण आता त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, मी सुनील हरिभाऊ काळे, माजी सभागृह नेता, अमरावती महानगरपालिका. आज प्रभाग क्रमांक 20 सूतगिरणी सामरानगरमध्ये आज आमच्या भारतीय जनता पक्ष युवा स्वाभिमानचे जे आमचे उमेदवार आहेत, आज सगळे अनुभवी नगरसेवक वंदनाताई हरणे अनुसूचित जातीच्या याच्यामध्ये आहेत, सगळ्यांना परिचित आहेत. तशाच आपल्या युवा स्वाभिमानच्या पानाचिन्हावर उभ्या असलेल्या आमच्या या भागाच्या लोकप्रिय नगरसेविका सुमितीताई ढोके उभे आहेत. क मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून मंगेश खोंडे यांच्या सहचरणी आपल्या शारदाताई खोंडे ह्या उभ्या आहेत. एक चांगला अनुभव असलेला हा सगळा आमचा पॅनल आहे. अतिशय चांगलं आणि मजबूत पॅनल आहे. विकासाचं धोरण आहे. वेगवेगळे कामं आम्ही या पद्धतीने केलेले आहे. अभ्यासिका असो, व्यायामशाळा असो, बगीचे असो, दवाखाने असो, उर्वरित क्षेत्र म्हणजे आम्ही जो भाग आमचा राहिलेला आहे प्रत्येक भागाला सभागृह देण्याचं काम आम्ही करणार आहे.
ताई, काय सांगाल, आता महिलांचं प्राधान्य भरपूर आहे, महिलांचा उत्साह आहे आणि यावेळेस महिलांचा सहभाग जास्त दिसतोय. कसं सांगता, काय मत आहे याबद्दल?
नाही, भाजपाने इतकी सुविधा म्हणजे इतकं आरक्षण, इतक्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहे महिलांसाठी की आतापर्यंत कोणीच नाही केलं तेवढं प्राधान्य महिलाला जे आत्ता भाजपाने केलेलं आहे. बस एवढं सांगते की आमचं पॅनल प्रत्येक ठिकाणी जर आमचं भाजपाला निवडून दिलं तर अजून भाजपा काम करेल. बस मी शारदा मंगेश खोंडे क गटातून आहे आणि बस एवढं प्रार्थना करते, सगळ्यांना असा आशीर्वाद मागते की भाजपाला प्रत्येक ठिकाणी भाजपाला आणि आमच्या युतीला निवडून द्या. बस एवढं सांगते.
अनुसूचित जाती गटातल्या <clears throat> या प्रभागाचा दांडगा अनुभव असलेल्या वंदनाताई नंदकिशोर हरणे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, आता जेवणनगर आणि या बऱ्याच प्रभागात याच्यामध्ये हा भरपूर प्रभाग म्हणजे गावठाण जो आहे, तर आता याचा PR कार्डचा खूप जुना प्रश्न प्रलंबित आहे, तर त्या संदर्भात काय प्लॅन आहे?
मी सौ वंदना नंदकिशोर हरणे, मी अ गटातून आहे आणि आम्ही जे उमेदवार आहे युवा स्वाभिमानीचे युती आहे आणि युवा स्वाभिमानीच्या सुमतीताई ढोके ब गटामधून आहे. आम्ही सुनील भाऊ काळे ड गटातून आहे आणि शारदा मंगेश कोंडे क गटातून आहे. तर PR card हे तयार झालेले आहे, परंतु काही कारणास्तव अडचणी आल्यामुळे ते थांबलेले आहे. पण निवडणुका झाल्यानंतर PR कार्डाचा निर्णय, PR कार्डाचा हे जे आहे ते नक्कीच होईल एवढी मी ग्वाही देते. आणि प्रभागामध्ये विकास कामं करत असताना मी महिला बालकल्याण सभापती असताना महिलांकरिता विविध परिसरामध्ये शिवशक्तीनगर असो, गोपालनगर असो की सरोज कॉलनी असो की सामरानगर गणपतीनगर असो, प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांना थोडा का होईना पण एक घरगुती गृहउद्योग त्यांना मिळालेला आहे. थोडा कुटुंबाला पण त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि पुढेही महिलांकरिता बचत गटांच्या माध्यमातून त्यांचा माल कसा सप्लाय होईल, केलेला माल, यासाठी आम्ही मार्केटिंग कसं होईल यासाठी आम्ही सर्व चारही उमेदवार हे कटिबद्ध राहू. त्यांच्याशी संपर्क साधून, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्या कशा यशस्वी होईल पुढे यासाठी आम्ही त्या महिलांकरिता खूप खूप प्रयत्न करू. आम्ही ज्या भागामध्ये फिरत आहे त्या भागांमध्ये आम्हाला सगळीकडून खूप खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे नागरिकांकडून. तर सर्वांना मी एवढंच सांगते.
जेवणनगर एरियात
जेवणनगर नाही याच्यामध्ये.
इकडे जेवण नाही.
आपलं सामरानगर आणि हा पट्टा समजा, तर याच्यामध्ये बराचसा काही चौरेनगरचा भाग वगैरे भाग आहे.
नाही आहे. हो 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 हो.
तर या स्लम भागामध्ये आताच्या मुख्य समस्या काय काय सांगता येतील, काय काय लोकांच्या अपेक्षा आहे?
त्या ठिकाणी जे काही राहिलेले घरकुल योजना आहे त्यासुद्धा आपल्याला समोरच्या आता येणाऱ्या काळामध्ये ज्यांचे नाही झालेले आहे, काही अडचणी आलेल्या आहे, काही कागदपत्रामुळे अडचणी आलेल्या आहे, त्या आपण सोडू शकतो.
आणखी प्रचाराला फिरताय, काय प्रतिसाद आहे, महिलांचा कसा उत्साह आहे?
महिलांचाही खूप चांगला उत्साह आहे, पुरुषांचा पण चांगला उत्साह आहे आणि युवा कार्यकर्त्यांचा, ज्येष्ठांचा पण चांगला उत्साह आहे आमच्याबद्दल आहे. सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
सुमतीताई, या एरियातलाही आपला जुना अनुभव आहे, तर आता विकास कधीच थांबत नाही, नवीन नवीन प्रश्न बाहेर येत असतात. तर आताचा सध्याचा पहिला मुद्दा काय आहे, कुठल्या मुद्द्यांवर लढता इलेक्शन?
वंदनाताईंनी आणि मी पण आपण महानगरपालिकेचे जे प्रशिक्षण असते महिलांसाठी, महिलोन्नतीसाठी, पार्लरचे कोर्सेस असो, डेकोरेशनचे असो, मेणबत्तीचं असो किंवा शिवण क्लासचे असो, ते आम्ही ठिकठिकाणी राबवलेले आहे. आता त्यांना निधी कसा उपलब्ध करून देता येईल तो बचत गटाच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून, त्यासाठी सुद्धा आमची पुढील पायरी राहील.
तर हे होते प्रभाग 20 सुतगिरणीचे भाजपाचे सर्व उमेदवार, ज्यांचा प्रचार दौरा, झंझावाती प्रचार दौरा या ठिकाणी सुरू आहे. आपण विदर्भ न्यूजच्या माध्यमातून असाच प्रचार दौऱ्यात वेगवेगळ्या उमेदवारांना भेटत राहू. पाहत राहा the Vidarbha news.